इवलीचे रोप लावले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगाप्रमाणे वारीच्या वाटेवर गेल्या चोवीस वर्षापासून अविरत आणि अखंडपणे मानवता हाच विश्वधर्म हे ब्रीदवाक्य मानून आई प्रतिष्ठान वाघोलीच्या माध्यमातून एक लक्ष चहा आणि बिस्किट वाटपाचा उपक्रम सुरू असून उपक्रमाचे हे रौप्य महोत्सवी म्हणजेच पंचवीसवे वर्ष होते. गेल्या पंचवीस वर्षामध्ये चहाबरोबर बिस्किट, रेनकोट, पावसाचा कागद, शबनम बॅग अशा वारकऱ्यांच्या विविध उपयोगाच्या वस्तू वाटप करत पुढे वाटचाल करत असताना वारीच्या वाटेवर झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना वृक्षमित्र आणि बकोरी देवराईचे निर्माते चंद्रकांत वारगडे आणि दादा बाबाजी वारगडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी एक लाख देशी बियांचे वाटप वारकऱ्यांना करण्यात येते. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढाव तसेच आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येते. तसेच या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभरात रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, अनाथ अनाथ मुलांसाठी रक्षाबंधन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, वृक्षारोपण असे विविध सामाजिक कार्यक्रम राबविण्यात येते.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग म्हणत गेल्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून बेलसर फाटा जेजुरी येथे एक लाख चहाच्या कपाचं वाटप होत आहे. त्याचप्रमाणे माहिती सेवा समिती दादा बाबाजी वारगडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक लाख वृक्ष बियांचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून कशी या उपक्रमाची सुरुवात झाली आणि त्यांचं पुढचं उद्दिष्ट काय.
अर्थाने आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून चाललेल्या उपक्रमामध्ये आमच्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला सहभाग घेण्याची संधी मिळाली गेले चार पाच वर्षापासून. प्रथमतः मी आई प्रतिष्ठानचे या ठिकाणी आभार मानतो की आम्हाला तुमच्या समेत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थाने वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. आपण या ठिकाणी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये काम करत असताना आपल्याला असं जाणवलं की पंढरीच्या वाटेवरती आपलं एखादं झाड लागलं पाहिजे. त्या माध्यमातून आपण चहा बरोबर या ठिकाणी वारकऱ्यांना काही बियाची पाकिट देतो की जेणेकरून ते बिया पंढरीच्या वाटेवरती रुजल्या रुजल्या पाहिजेत, त्याची झाडं निर्माण झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने पर्यावरणात संपत चाललेला रास आहे तो कुठेतरी उभा राहिला पाहिजे आणि वारकरी त्या झाडाच्या सावलीला बसला पाहिजे. या संकल्पनेतून आपण हा उपक्रम साजरा चालू केला आणि अजूनही तो इथून पुढे चालू ठेवणार आहोत. प्रत्येक नागरिकांनी इथून पुढच्या काळामध्ये आपण पाहतोय ऋतुमानामध्ये बदल होतोय, उष्णता वाढत चाललेली आहे, पाऊस वेळेवर नाही आणि खऱ्या अर्थाने आपली पुढची पिढी जर जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला पर्यावरण रक्षण केलं पाहिजे, झाडे लावले पाहिजे, झाडे जगवले पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे. धन्यवाद.
दोन हजार साली चालू केलेल्या एका छोट्याशा उपक्रमाची आई प्रतिष्ठानची सुरुवात केळी वाटपापासून केली होती. दोन तीन वर्ष वेगवेगळ्या पद्धतीचं काहीतरी वारकऱ्यांची सेवा करावी म्हणून कुठं लाडू, कुठं राजगिरा, गुडदाणी अशा प्रकारचं वाटत होतो आणि सर्व मित्रांच्या सहकाऱ्यांच्या विचाराने एक विचार समोर आला की आपण चहा वाटपाला सुरुवात करू आणि दोन हजार पाच पासून या चहा वाटपाच्या उपक्रमाची सुरुवात केली. आणि या चहा वाटपाबरोबर बिस्किट, बटर, पावसाचा कागद, शबनम बॅग अशा अनेक वस्तू की ज्या वारकऱ्यांना वारीमध्ये उपयोगी पडतात अशा वस्तूंचं वाटप करण्याची आम्ही दोन हजार पाच पासून पुढं सुरुवात केली. पुढं पुढं जात थोडं थोडं वाढत गेलं आणि कशी पंचवीस वर्ष चोवीस वर्ष संपली आणि पंचवीसाव्या वर्षात आम्ही हे काम करतोय. ही माऊलीची कृपा असेल, विठ्ठल रुक्मिणीची कृपा असेल, सर्व परमेश्वराची कृपा की हे भाग्य आम्हाला मिळालं. या वारीच्या दृष्टीने हे खूप छोटं काम आम्ही करतोय, पण हे भाग्य आम्हाला मिळालं ह्याचा खूप मोठा आनंद आम्हाला या ठिकाणी आहे.
आई प्रतिष्ठान या संघटनेशी मनोज भाऊ अ, कांकरिया आणि शेखर भाऊ अ, लुंकड यांच्या अ, एक चार वर्षाच्या अ, सहवासात आलो या संघटनेमध्ये. आणि आल्यानंतर म्हणजे मला अ, माहिती नाही की हे कधी हे केलं, पण हे एक रोपटं होतं. या रोपट्याचं या दोघांनी मिळून एक वटवृक्ष तयार केलाय. वटवृक्ष तयार करताना यांनी जे माझ्यासारखे छोटे मित्र आहेत त्यांनाही खुस सामावून घेऊन खूप मोठं कार्य केलेलं आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो.
या आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही आज छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि हा छोटासा प्रयत्न आहे आमचा एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये की वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला विठ्ठल रुक्मिणी पांडुरंगाने आम्हाला दिली आणि इथून पुढं हेच आम्हाला करण्याची शक्ती देवो हीच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि जे आमचे सर्व देणगीदार आहेत, सर्व लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे, माहिती सेवा प्रतिष्ठान, बाकी आमचे सर्व जे मित्र आहेत त्यांनी आम्हाला भरभरून सहकार्य केलं आणि त्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलो आणि आम्ही समाजाची सेवा करू शकलो, याचा मोठा आनंद आम्हाला आहे.